सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. Pola म्हणजे पिठोरी अमावस्या याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्या, ज्याला Pola म्हणतात, आणि त्याचं गूढ महत्त्वसुद्धा, म्हणजे 64 योगिनीची अर्चना. श्रावण महिन्याच्या अमावस्येला साजरा होणारा हा दिवस शेतकऱ्यासाठी, स्त्रियासाठी आणि सर्व समाजासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी दोन विशेष अशा पूजा केल्या जातात. एक म्हणजे बैलाचा सण Pola आणि दुसरी म्हणजे पिठोरी अमावस्या, जिथे स्त्रिया पिठापासून देवीच्या मूर्ती बनवतात, 64 मूर्ती बनवतात. या पिठाच्या मूर्ती म्हणजेच हे 64 योगिनीचं प्रतीक आहे. 64 योगिनी कोण आहेत, त्या कोण केलेल्या आहेत, कशा आहेत, तर त्या शक्तिमातेच्या विविध रूप आहेत. त्या जीवनातील 64 पैलूचे प्रतिनिधित्व करतात. आरोग्य, सुख, संतती, संपत्ती, धैर्य, संरक्षण आणि शांती. या योगिनीच्या पूजेमुळे दुष्ट शक्ती दूर होतात, घरामध्ये सुख समृद्धी येते आणि संतती सुख लाभतं, असं सुद्धा मानलेलं आहे अध्यात्मामध्ये. तर आपल्याला प्रश्न पडतो की या 64 योगिनी आहेत कोण, कोण आहेत त्या? हिंदू धर्मशास्त्रानुसार योगिनी ह्या आदिशक्तीच्या विविध रूप आहेत. भारतभर याचे कुठं मंदिरं दुर्मिळ आहेत, जास्त नाही आहेत. 64 योगिनीचे मंदिरे ओडिशामधलं हिरेपूरमध्ये एक आहे, मध्य प्रदेशातील भोजपूर आणि खजुराहो ही एक मंदिर आहेत. तर त्या मंदिरावर असं छत नाही आहे, ते हेच आहेत, छतवरती नाही आहे. कशामुळं नाही, तर ह्या योगिनी ज्या आहेत ते आकाशमातेचं प्रतीक आहेत. तर हे केल्यानं काय होतं, आता 64 योगिनीची पूजा अर्चना केल्यानं काय होतं आपल्याला, तर घरातले अडथळे दूर होतात, दुष्टशक्तीपासून संरक्षण होतं, निरोगी संततीची प्राप्ती होते आणि जीवनामध्ये ऐश्वर समाधान वाढतं. काही काही ठिकाणी ह्याचं पूजन अर्चना अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी केलं जातं. पिठोरी, आता आपण पिठोरीचा अर्थ जाणून घेऊयात. तर पिठोरी अमावस्या, पिठोरी का पडले, तर पिठापासून बनलेला आहे मूर्ती, म्हणून हे पिठोरी असं नाव पडलेलं आहे. पिठोरी अमावस्या का म्हणलेलं आहे, तर हे सुद्धा ह्याचा अर्थ मी सांगते की पिठोरी अमावस्येला काय कशामुळं हे पडलेलं आहे, तर काही काही स्त्रिया पिठाच्या 64 योगिनी करतात पिठापासून आणि त्याच्यामुळं ह्याला नाव असं पिठोरी अमावस्या पडलेला असावं असं मला वाटतं. तर योगिनीची पूजा दुष्टशक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि ग्रहबाधापासून रक्षण करतं, आपल्या मुलाचंसुद्धा संरक्षण होतं, रक्षण होतं हे पिठोरी अमावस्येचं, म्हणजे योगिनी 64 योगिनीची पूजा केली तर.
पिठोरी कसं करायचं, तर आपल्याकडे आता मूर्ती वगैरे नाही आहे किंवा फोटो नाही आहे, तर आपण असं पिठाच्या समजा तुम्हाला नाही करता आल्या तर एक सोपी पद्धत मी सांगते की आपण तांदूळ घ्यायचं, त्याच्यामध्ये सुपारी आणायच्या, 64 सुपारी जरी ठेवलं तरी त्या आपण सुपारीलाच आपण देवी योगिनी म्हणून त्याचीसुद्धा आपण पूजा करता येते. धूप, दीप, नैवेद्य, आरती हे सर्व गोष्टी आपण त्या दिवशी करायच्या. त्याच्यानंतर आरती करायची आपण त्या दिवशी. आणि अजून एक पौराणिक एक महत्त्वसुद्धा आहे, काही काही ठिकाणी अजूनही केलं जातं. म्हणजे असं श्रीकृष्णाला देवकीनं वाण दिलं होतं म्हणे हे खिरीचं. असं काही काही ठिकाणी अशी प्रथासुद्धा आहे की खीर करतात, खीर पुरीचं देतात. अतिथी अति को अतिथी सर्व अतिथी अति को ती कोण असं म्हणलं की सर्व अतिथी मीच म्हणायचं आणि ते वाण घ्यायचं. असेही काही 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 ठिकाणी प्रथा आहेत. आपल्या आपल्या परंपरेनुसार आपण करायचं असतं. हे असं आहे काही काही ठिकाणी. पिठोरी अजून हे व्रत केल्यानंतर अजून काय आपल्याला हे होतं की आपल्या घरातील संकटं दूर होतात, दुष्टशक्ती तर होतं. अजून एक महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीचं स्थैर्य येतं असं सुद्धा म्हणलेलं आहे. म्हणून आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी हे 64 योगिनीची अर्चना करायची आहे. आणि एक आपल्याला चातुर्मासामध्ये कथा पण आहे ती पिठोरी अमावस्येची, ती कथा पण आपण वाचायची त्या दिवशी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मुलाचं संरक्षण होतं. ह्या 64 योगिनीची पूजा केल्यामुळं आपल्या मुलाचं संरक्षण होतं, रक्षण होतं, असं अध्यात्मामध्ये मानलेलं आहे. आणि दुसरी एक आता पूजा आपण करायची ती म्हणजे कसं पोळ्याची, म्हणजे बैलाची. तर एक कशा पौराणिक महत्त्व काय आहे, तर पौराणिकदृष्ट्या असं म्हटलेलं की बैल हा भगवान शंकराचा नंदी म्हणून पूजनीय आहे, म्हणजे वाहन म्हणून. तर त्या दिवशी बैलांना विशेष असं स्नान, सजावट, पूजासुद्धा केली जाते. शेतकऱ्याचा सण आहे खास हा. हा सण कशासाठी, शेतकऱ्याच्या कामकाजाशी सुद्धा संबंधित आहे. बैलाशिवाय शेतकरी अपूर्ण आहे हे दर्शवतो, कारण बैल नसलं तर शेती होऊ शकत नाही. बैल हे शेतकऱ्याचे मुख्य कार्य भागीदार असल्यामुळे त्यांना या दिवशी सन्मान, विश्रांतीसुद्धा दिलेली जाते. तर बैलपूजन म्हणजेच नंदी स्वरूप म्हणून त्याचं पूजा अर्चना केलं जाते. शेतकऱ्याचं कृतज्ञता म्हणून दिवस म्हणून हा सुद्धा सण साजरा केला जातो. पोळ्याच्या दिवशी काय बैलांना सजवलं जातं, त्यांना आंघोळ घालून मिरवणूक काढलेली जाते. आणि शेतकऱ्याच्या श्रमात बैल किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा ह्या सणामुळे आपल्याला लक्षात येतं. थोडक्यात काय तर पोळा हा बैलाचा सण आहे. धार्मिकदृष्ट्या काय आहे तर भगवान शंकराच्या नंदीची पूजा अर्चना आहे. पौराणिकदृष्ट्या तर काय आहे तर पिठोरी अमावस्येला आपण 64 योगिनीची अर्चना करतो. सांस्कृतिकदृष्ट्या काय आहे तर गावातील एकता, आनंद, मिरवणूक हे असं असतं आहे. सामाजिकदृष्ट्या काय आहेत का शेतकऱ्यांचा मित्र म्हणजे बैलाचा सन्मान केलेला आहे. शेतकऱ्याच्या बैलाशिवाय अन्न उत्पादन आपल्याला शक्य नाही. बैलाच्या श्रमामुळे अन्नदाता अन्न निर्माण करतो, म्हणून पोळ्याच्या दिवशी त्याचा आपण सन्मान करायचा.
आणि आपण घरगुतीसुद्धा आता समजा आपल्याकडे शेतामध्ये शेत नाही आहे किंवा शेतात जाता येत नाही, तर आता साडूचे वगैरे बैलं मिळतात, ते आणायचे, त्याचीसुद्धा आपण पूजा अर्चना व्यवस्थित छानपैकी करायची. पाटावर फुलं, धूप, दीप, नैवेद्य, त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक असतो, त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा, असं सुद्धा घरगुतीसुद्धा आपण सोप्या पद्धतीनं करू शकतो आणि हे करावे. या पोळ्याच्या आपण सर्वांनी कृतज्ञतेने बैलपूजन करायचं आणि आपल्या समृद्धीची प्रार्थना करायची, असंच मला वाटतं ह्या पोळ्याच्या दिवशी. पिठोरी अमावस्या म्हणजे काय, तर हे फक्त हे काय परंपरा नाही, तर हा दिवस आहे स्त्रीशक्तीची उपासना, शेतकऱ्यांच्या श्रमाचा गौरव आहे आणि आपल्या घर परिवाराच्या कल्याणासाठी केलेली एक प्रार्थना आहे. या पूजेतून आपल्याला कर्म, कृतज्ञता आणि सहकार्य याची आपल्याला शिकवण मिळते. 64 योगिनीच्या अर्चना करून आपल्याला काय मिळतं, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रातील शक्तीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. हे फक्त प्राणीपूजन नाही, तर शेतकऱ्याच्या जीवनातील सहकार्याला दिलेला सन्मान आहे. बैलाशिवाय शेतकऱ्याचं जीवन अपूर्ण आहे, हे या सणातून आपल्याला व्यक्त होते. एवढं महत्त्व आहे. म्हणजे मी थोडक्यात सांगितलेलं आहे, जास्त सांगितलं तर आपला व्हिडिओ मोठा होतो, तर थोडक्यात सांगितले तर अशा पद्धती सोप्या पद्धतीनं सुद्धा आपण बैला पोळा घरच्या घरी पूजा अर्चना करू शकतो. आणि 64 योगिनीची तर पूजा अत्यंत महत्त्वाची आहे, ती करावी आपल्या मुलांसाठी, आपल्या घरातल्या मुलाच्या संरक्षणासाठी, रक्षणासाठी ही पूजा आपण करावी. सोप्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे, अशी आपण पूजा करावी. पोळ्याचं आपण सर्वांनी कृतज्ञतेने बैलपूजन करूयात आणि समृद्धीची प्रार्थना करून म्हणूयात नंदी महाराज की जय. कारण बैल हे महादेवाचं वाहन आहे, म्हणजे नंदी हे. जिथे 64 योगिनीची कृपा, पूजा अर्चना होते, कृपा होते, तेथे मुलं हे सुरक्षितच राहतात, असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. 64 योगिनी आपल्या मुलाचं संरक्षण करतात. या दिवशी जर आपण 64 योगिनीची पूजा अर्चना केली तर आपल्या घरातील सर्व छोट्या मुलांचे 64 योगिनी रक्षण करते. जिथे 64 योगिनीची अर्चना होते तिथे मुले सुरक्षित. जिथे महादेवाच्या नंदीची बैलाची अर्चना होते तेथे महादेवाची कृपा आपल्याला मिळतेच. Har Har Mahadev. माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी